सत्यम शिवम सुंदरम, सत्य ही shiv है, shiv ही सुंदर है, ईश्वर सत्य है, सत्य ही shiv है, shiv ही सुंदर है. आजपर्यंत तुम्ही हे श्लोक अनेक वेळा ऐकले असेल. लता मंगेशकर यांनीही हे गाणे त्यांच्या मधुर आवाजात गायले आहे. पण हे गाणे किंवा श्लोक ऐकल्यानंतर मनात एक प्रश्न येतो आणि तो म्हणजे इथे कोणत्या शिवाबद्दल बोलले जात आहे? आपण सर्वजण जाणतो की परब्रह्म एकच आहे, पण हे देखील खरे आहे की त्याची अनेक रूपे आहेत. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे एकीकडे आपण भगवान शिवांना लोहित म्हणतो. लोहित म्हणजे ज्यांचा रंग निळा आहे. कदाचित हेच कारण असेल की आपल्याला भगवान शिवाच्या सर्व चित्रांमध्ये ते निळ्या रंगात दाखवले आहेत. त्यांना दिलेल्या नावाप्रमाणे हे बरोबरही आहे. पण एक श्लोक असा देखील आहे, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा बसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामी. या श्लोकाच्या पहिल्या ओळीचा पहिला भाग कर्पूर गौरम करुणावतारम आपल्याला सांगतो की देव हा कापुरासारखा पांढरा आहे, जो कापुरासारखा गोरा आणि करुणेचे मूर्त स्वरूप आहे. मग भगवान शिवांना लोहित का म्हणतात? कारण नारायण हा विश्वाचा रक्षक आहे आणि त्याचा रंगही निळा असल्याने असे म्हटले जाते. मग कापुरासारखा दिसणारा कोण आहे? shiv आणि vishnu हे दोन वेगवेगळे देव या विश्वात राहतात की या विश्वाच्या पलीकडे? आज आपण या व्हिडिओमध्ये या प्रश्नांची उत्तरे शोधू आणि shiv आणि vishnu च्या वेगवेगळ्या रूपांबद्दल सविस्तर चर्चा करू. नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहताय आपले दैवत. काही दिवसांपूर्वी आम्ही mahashivratri दोन हजार पंचवीस mahadev अभिषेकचा शुभ मुहूर्त व महाकाल व bholenath कोण आहेत, mahadevacha janm kasa zala यांचा माहितीपूर्ण व्हिडिओ बनवला आहे. त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. हो, हे खरे आहे की शिवाची अनेक रूपे आहेत आणि त्यांचे स्वरूप हे विश्वाच्या बाहेर आहे. त्याला सदाशिव म्हणतात आणि shiv तत्वाचे हे रूप तुमच्या आणि आमच्या भोलेनाथापेक्षा पूर्णपणे वेगळे आहे, ज्यांना आपण shiv म्हणतो. आपला bhole bhandari हा प्रत्यक्षात विश्वात राहणाऱ्या सदाशिवाचे एक रूप आहे, ज्याचे घर किंवा त्याचे निवासस्थान कैलास मानले जाते आणि त्यांची पत्नी माता parvati आहे. आणि आपण सर्वजण त्यांचे दोन पुत्र गणेश आणि कार्तिक यांच्याबद्दल जाणतो. या दोन्ही रूपांबद्दल तुमचा गोंधळ वाढण्यापूर्वी मी तुम्हाला सांगते की shiv तत्व एकच आहे. बाह्य घटक किंवा ऊर्जा अनेक स्वरूपात विभागली जाते. खरं तर shiv तत्वाची अनेक रूपे आहेत, परंतु बहुतेकदा आपल्याला या तीन रूपांचा उल्लेख आढळतो.
पहिला सदाशिव, दुसरा रुद्र, हे रुद्र ही अकरा आहेत आणि तिसरा shiv आहे, ज्यांना आपण सर्वजण bholenath म्हणतो आणि ज्याची आपण सर्वजण पूजा करतो आणि हे देखील अकरा रुद्रांपैकी एक मानले जाते. सदाशिव म्हणजे ज्याला कर्पूर गौरम म्हणतात, म्हणजेच जो कापुरासारखा पांढरा आहे, त्याला त्याच्या परम स्वरूपात shiv देखील म्हणतात. सदाशिवला पाच डोके आहेत असे मानले जाते, जे वेगवेगळ्या रूपात ओळखली जातात. त्यांची नावे सद्योजत, वामदेव, अघोर, तत्पुरुष आणि ईशान आहेत. पहिल्या डोक्याला सद्योजात म्हणतात, जो सृष्टीमध्ये उत्क्रांती करतो, म्हणजेच जो विश्व निर्माण करतो, ज्याला तुम्ही ब्रह्माच्या रूपात देखील पाहू शकता. दुसरा वामदेव आहे, जो संवर्धन करतो, म्हणजेच तो विश्वाचे नियंत्रण करणारा म्हणून पाहिला जातो. तिसरे म्हणजे अघोर, ज्यांना रोधर म्हणतात, जे विनाश घडवतात किंवा तो विश्वाचा नाश आहे. चौथा म्हणजे तत्पुरुष. तत्पुरुष शिवजींना अदृश्य किंवा लपवणारा म्हणतात, ज्याला गायब होणे म्हणतात. आणि पाचवा ईशान आहे, जो स्वतः सदाशिव आहे. हे पाच प्रकार पाच वेगवेगळ्या क्रियाकलापांमध्ये गुंतलेले आहेत, ज्यांना पाच कृती म्हणतात. ही कृत्ये म्हणजे निर्मिती, पालनपोषण, विनाश, अंतर्धान आणि कृपा आहेत. आता त्यांच्या दिलेल्या वर्णनानुसार कोणते काम कोण स्वरूपात केले जाते हे तुम्हाला समजले असेलच. महागायत्री ही सदाशिवची पत्नी मानली जाते, ज्यांना देवी parvati चे विस्तारित रूप देखील मानले जाते. असे मानले जाते की सदाशिव प्रकटीकरणाद्वारे आपली रूपे निर्माण करतात आणि ते सर्व आपापली कामे करतात. ब्रह्मा, vishnu, महेश, रुद्र इत्यादी सर्व सदाशिवांची प्रकट रूपे मानली जातात. साऊथ लाटमध्ये तुम्हाला सदाशिवचे विस्तारित रूप पाहायला मिळते, ज्याला महासदाशिव म्हणतात, ज्याला सव्वीस डोके आहेत, बावन्न भुजा आहेत. हा लुक दक्षिण भागात खूप लोकप्रिय आहे. तथापि उत्तरेकडील फार कमी लोकांना या स्वरूपाची माहिती आहे. असे मानले जाते की संपूर्ण विश्वातील सर्व देवता या विशाल स्वरूपाचे दर्शन घेण्यासाठी येतात. त्यावेळी बरीच गर्दी असते. शिवपुराण किंवा इतर shiv स्रोतांमध्ये तुम्हाला सदाशिव आणि त्यांच्या इतर रूपांबद्दल तपशीलवार माहिती मिळेल. जर तुम्हाला या विषयांबद्दल अधिक जाणून घ्यायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण पुढे जाऊया, shri hari vishnu बद्दल बोलूया. त्यांचे स्वरूप काय आहे हे आपल्याला माहिती आहे. विष्णूला देखील सहसा तीन रूपांमध्ये विभागले जाते. पहिला महाविष्णू, दुसरा गर्भोदकशायी vishnu आणि तिसरा क्षीरोदकशायी vishnu. सर्वांचे स्वतःचे वेगळे महत्व आहे आणि त्यांचे कार्य देखील वेगळे आहेत. पहिला महाविष्णू आहे. महाविष्णूचे रूप हे सदाशिव सारखे आहे. याला विष्णूचे अंतिम रूप असेही म्हणतात. याद्वारे तुम्हाला मल्टी युनिव्हर्सची संकल्पना देखील कळते. विष्णूचे दुसरे रूप गर्भावस्था आहे.
यातूनच देवांचा जन्म झाला असे मानले जाते. असे मानले जाते की विश्वाची उत्पत्ती येथून झाली आहे, म्हणूनच त्याला गर्भाशय म्हणून पाहिले जाते. विष्णूचे तिसरे रूप क्षीरोदकशायी vishnu असे आहे. क्षीरसागरात राहणारा vishnu, जो ध्रुव लोकात असणाऱ्या एका पांढऱ्या बेटावर क्षीरसागर म्हणजेच दुधाळ महासागरात राहतो. तुम्ही आणि मी ज्यांची पूजा करतो ते भगवान vishnu, ते क्षीरोदकशायी vishnu आहेत. आणि पृथ्वीवर येणारे सर्व अवतार देखील क्षीरोदकशायी विष्णूचेच आहेत. भगवान vishnu समुद्रात ध्यान करत आहेत आणि त्यांच्यासोबत देवी लक्ष्मी आणि शेषनाग आहेत. अशी प्रतिमा आपण पाहतो ती प्रत्यक्षात भगवान विष्णूंच्या उष्णतारोधक शरीराची प्रतिमा आहे. असे मानले जाते की भोलेनाथांप्रमाणेच क्षीरोदकशायी vishnu हे विष्णूंचे सहज पोहोचण्यायोग्य स्वरूप आहे आणि देवांपासून ते मानवांपर्यंत प्रत्येक जण त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी त्यांच्याकडे येतो. विष्णूच्या इतर दोन रूपांपर्यंत पोहोचणे देवांसाठीही जवळजवळ अशक्य आहे, ऋषींना तर सोडा. हे दोन्ही vishnu समुद्राच्या अशा खोलवर राहतात जिथे शोधणे अशक्य आहे. मला आशा आहे की तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि सनातन धर्माशी संबंधित इतर महत्त्वाचे विषय समजून घेण्यासाठी आमच्या आपले दैवत या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची आणि तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.